प्रेम हे फक्त पोरच करतात असं नाही हो, असं नाही. हे आपल्या मागच्या पिढीचे, त्याच्या मागच्या पिढीचे, त्याच्या मागच्या पिढीचे सगळे प्रेम करतात. प्रेम नसतं केलं तर आपल्यापर्यंत कसा आला असता वारसा? उगं कसं होईल ते? फक्त एकच आहे की त्यांना लेटरा लेटरी नव्हती, डायरेक्ट खेटरा खेटरी होती. लय मार खाल्लाय हो अवकाळी पोराने गावाकडे. तुम्हाला काय सांगावं प्रेम प्रकरणामध्ये, तुम्हाला काय सांगा, लय अवकाळी लोकांनी मार खाल्लेला आहे. सांगत नाहीत ती गोष्ट वेगळी, सांगत नाहीत ती गोष्ट वेगळी. आपल्या काळामध्ये आता मोबाईल आहे म्हणून आपल्याला पटकन सांगता येते, माझं तुझ्यावर असं असं आहे. काही वर्षापूर्वी बघा टेलिफोन होते, बरोबर आहे की नाही? म्हणजे प्रामाणिकपणाने आपलं आपलं आठवायचं, ज्याच्या काळामध्ये टेलिफोन होते तेनं लग्न जमल्यावर रात्री 11-11 वाजूस तर टेलिफोनवर बोललेत का नाही? प्रेम जमल्यावर कॉईन बॉक्सचा सुद्धा एक काळ होता. चिल्लर घेऊन उभं राहायचे हो, टुई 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 वाजायच्या आधी कॉईन बॉक्स वाला दुसऱ्याला कोणालाही कॉईन बॉक्स द्यायचा नाही, याचीच वाट पाहायचा प्रेम भंग्याचा, याचीच वाट पाहता. याच्या इतके रुपये कोणी खर्चित नाही, त्याला माहित होता. हा सुद्धा एक काळ होता, असा एक काळ होता. त्याच्या आधी हा कॉईन बॉक्सचा काळ झाला, मोबाईलचा झाला, त्याच्या आधी एक काळ होता लेटरा लेटरीचा. लेटर लिहायचे लोक मोठं मोठं. प्रश्न असा आहे, ज्यांना <clears throat> mobile नाही, ज्यांना कॉईन बॉक्स नाही, ज्यांना टेलिफोन नाही, ज्यांना लेटरा लेटरी नाही, ज्यांना शिक्षणच नाही, त्यांनी प्रेम केलं का नाही? केलं. लय अवकाळी होती तिथून, लय जालिंदर होते, जालिंदर एकदम. अशा लोकांनी कसं प्रेम केलं हे मला कशावरून लक्षात आलं माधवराव, तुम्हाला सांगतो मी. मला प्रश्न का पडला?